2021 साली राज्यात 4 ठिकाणी केंद्रीय प्रयोगशाळा उभारणीसाठी मान्यता मिळाली. त्यासाठी 1.25 कोटींचा निधी देखील मंजूर झाला. अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात 70 लाखांची इमारत उभारण्यात आलेली आहे. मात्र केवळ यंत्रसामग्री आणि मनुष्यबळाअभावी ही प्रयोगशाळा अद्याप सुरू होऊ शकली नाही. 2021ला राज्यात 4 ठिकाणी केंद्रीय लॅबोरेटरी उभारण्यासाठी मान्यता मिळाली. त्यासाठी 1.25 कोटींचा निधी देखील मंजूर झाला होता. अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात 70 लाखांची इमारत उभी करण्यात आलेली आहे. मात्र केवळ यंत्रसामग्री आणि मनुष्यबळाअभावी ही प्रयोगशाळा अद्यापपर्यंत सुरू होऊ शकली नाही. या रुग्णालयाचे शहरात असलेले इतर प्रयोगशाळेसोबतच साटे लोटे तर नाही ना, अशी देखील शंका व्यक्त केली जात आहे. ही प्रयोगशाळा सुरू झाल्यास अमरावती जिल्हा आणि आसपासच्या जिल्ह्यासह मध्य प्रदेशातील रुग्णांनाही याचा लाभ मिळू शकतो. अत्याधुनिक सुविधा आणि 24 तास सेवा देणारी ही लॅबोरेटरी विदर्भातील एकमेव लॅबोरेटरी असणार आहे. ही प्रयोगशाळा सुरू झाल्यास सिकल सेल्स, चिकनगुनिया आदींसह सर्व प्रकारच्या रक्त चाचण्या इथं मोफत होणार आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल की केंद्रीय लॅबोरेटरी या ठिकाणी पूर्णपणे तयार आहे, पण या ठिकाणी जे 24 तास तयार सुरू पाहिजे ते आतापर्यंत सुरू झाले नाही. या ठिकाणी मनुष्यबळ खूप मोठ्या प्रमाणात कमी आहे. वारंवार जिल्हा शल्यचिकित्सक यांशी संपर्क साधूनसुद्धा त्यांच्याकडे ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात, कारण या ठिकाणी आपण अमरावती शहरामध्ये पॅथॉलॉजी आहेत त्यांना फायदा पोहोचण्यासाठीच या पॅथॉलॉजीचा त्यांनी आजपर्यंत सुरू केलेलं नाही. आणि आपण जर पाहिलं असेल मेळघाट असेल तर मेळघाटमध्ये जे आदिवासी आहेत ते संपूर्ण या ठिकाणी येतात आणि विदर्भातील पाचही जिल्ह्यातले लोक जे जरी दवाखाना लहान असला तरी या ठिकाणी उपचार घ्यायसाठी.